शिवा मल्हारीचा ऐळकोट ऐळकोट गे. ह्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांद मी देणार नाही. ह्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांद मी देणार नाही. धनगराची बानू माझी सहवत ग झाली, तिचं ठाण असल ग या गडाच्या खाली. धनगराची बानू माझी सहवत ग झाली, तिचं ठाण असल ग या गडाच्या खाली. असुजा कुणाची कुणी बी बानू तिला मी भिणार नाही. असुजा कुणाची कुणी बी बानू तिला मी भिणार नाही. या धनगराच्या या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांद मी देणार नाही. ह्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांद मी देणार नाही. ह्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांद मी देणार नाही. असलं ग इंदराची परी तरी त्या बानुवर तारा त्या बानुवरी. दिसायला असलं ग इंदराची परी तरी देवाचा बाण त्या देवाचा जीव सारा त्या बानुवरी. असुजा कुणाची कुणी बी बानू तिला मी भिणार नाही. असुजा कुणाची कुणी बी बानू तिला मी भिणार नाही. या धनगराच्या या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांद मी देणार नाही. या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांद मी देणार नाही.